हे सगळं शिबिर लावली होती आणि रोटरी क्लब, सगळी रोटरी क्लबनी मिळून आम्हाला सोय करून दिली. प पेशंट आणायची, हे होल ठेवायची, राहण्याची, ते सगळं सोय त्यांनी केली, म्हणून मी त्यांची आभारी आहे. आणि आमचे रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट बरंच वर्ष हे काम करते. आता इकडे पण दोनशे माणसाला आम्ही केली पर जयपूर फूट आणि ते आम्हाला ऑटोमॅटिक जो नी जॉईंट ते आहे त्याची वाटप आहे. डिसेंबरमध्ये येऊन आपण मा माप मोजणी केली होती आणि आज आम्ही वाटप करायला आले. हे दोन दिवसाची शिबिर आहे आणि दोन दिवसामध्ये आम्ही दोनशे माणसाला हे साधं इथं देणार आहे.
रोटरी क्लब म्हटलं की संपूर्ण जगभरात सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. शंभरहून अधिक वर्ष हे सामाजिक उपक्रमात हिरिरीनं पुढं भाग घेणारे संस्था आहे. जागतिक पातळीवरती काम करते, परंतु या ठिकाणी rotary club of Karad, rotary club of Malkapur, rotary club of Patan तसंच रत्ननिधी सामाजिक संस्था अशा विविध संस्थांनी या कराडमध्ये जे दिव्यांग आहेत, दिव्यांगांना जे आवश्यक ज्या पाय असतील, हात असतील, ज्या ज्या त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे त्यांच्या ज्या आवश्यकतेनुसार या ठिकाणी त्यांना अवयव वाटप आहे. त्याचं जवळजवळ डिसेंबरमध्ये यांचे सर्वांचे जे मोजमाप घेऊन गेलेले होते आणि आज त्याचं कराड येथे वाटप आहे. त्या संदर्भात हा एक व दिव्यांगांच्या आधार बनणारे या संस्थेबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गजानन मानेसाहेब, आपलं काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. आपली ही जी रोटरी क्लब, रोटरी इंटरनॅशनल ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. गेली एकशे वीस वर्ष सातत्यानं जगभरातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम समाजासाठी, समाजाभिमुख, समाजाला जेणेकरून त्याचा फायदा होईल अशा प्रकारचे उप उपक्रम राबवत आलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण rotary club Karad, rotary club Malkapur आणि रोटरी क्लब पाटण यांच्या संयुक्त विद्यमानं आपण यावर्षी जयपूर फूटचा आणि आर्टिफिशियल लिंब आणि आर्मचा प्रोजेक्ट इथं राबवतो आहे. हा प्रोजेक्ट गेली चार वर्ष आपण सातत्यानं इथं राबवत आलेलो आहोत. आत्तापर्यंत माझ्या मते अंदाजे जवळजवळ एक हजार लाभार्थींनी या या जयपूर फूट प्रोग्रॅमचा लाभ घेतलेला आहे आणि दरवर्षी हा इथून पुढंसुद्धा उपक्रम रा आपण आयोजित करणार आहोत आणि त्याचा लाभ घेण्यासाठी अगदी लांबून इथं लाभार्थी येत आहेत. आजच एक लाभार्थी आलेले आहेत, ते नागपूरवरून ल आलेले आहेत. जवळजवळ चारशे पाचशे सहाशे किलोमीटर असेल अंतर, सहाशे किलोमीटरवरून इथं आलेले आहेत. आणि असेच अनेक लाभार्थी आपल्याला आपल्या पायावर उभं राहण्यासाठी किंवा हातांना हातांना काम सक्षमपणे करण्यासाठी इथं येऊन त्याचा लाभ घेत आहेत आणि अशा लाभार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि इथून पुढंसुद्धा रोटरी इंटरनॅशनल आणि त्याच्या अंतर्गत सातारा जिल्ह्यातले जे rotary club कर Karad, rotary club Malkapur, rotary club Patan हे क्लब एकत्रितपणे या दिव्यांगासाठी सतत का कामामध्ये पुढं अग्रेसर राहतील.
साधारण किती लोकांना तुम्ही म्हणजे जे लाभार्थी आहेत ते साधारण किती आहेत आणि त्यांची काय काय रिक्वायरमेंट आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं पूर्ण केलीत किंवा तुम्हाला जो काही यासाठी निधी उपलब्ध झाला आहे असा सी एस आर फंड ते कोणत्या कंपनीने वगैरे कसं दिलेलं आहे, या संदर्भात थोडीशी माहिती सांगा. तिकडे बघा सर.
जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थींनी याचा लाभ घेणार आहेत आणि रत्ननिधी फाउंडेशन यांच्या माध्यमातून हा निधी इथं उपलब्ध झालेला आहे. त्यांना कोटक आत्ता जे मगाशी मेहता साहेब त्यांनी प्रत्यक्ष पाहणी, जो निधी आम्ही देतो तो त्याचा विनियोग योग्य होतोय का नाही हे पाहणी करण्यासाठी खास मुंबईवरून ते आले होते. आणि त्यामुळं आज हे जे समाजामध्ये ज्यांना हात नाही पाय नाही अशा लोकांना त्यांच्या हातावर हातानं काम करता यावं, पायानं चालता यावं यासाठी rotary club of Malkapur, Karad आणि पाटण आणि रत्ननिधी फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट आज पूर्ण होतो आहे. याचा आम्हाला सर्वांना आनंद होतो आहे. आणि आम्ही हे सामाजिक काम सामाजिक बांधिलकी म्हणून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो म्हणून हे काम आपण परमेश्वर आपणाकडून करून घेतो आहे. आणि आमचे जे कोऑर्डिनेटर असतील, शशांक पालकर असतील, चंदू डांगे असतील, सलीम मुजावर असतील आणि तिन्ही क्लबचे जे आमचे सेक्रेटरी आहेत, अध्यक्ष आहेत, ए जी दोन्ही आहेत, या सर्वांचं हा प्रोजेक्ट करण्यामध्ये तसं बघितलं तर खूप मेहनत घ्यावी लागते. आणि ही मेहनत अक्षरशः प्रत्येकांना व्यक्तिगत फोन करणं, त्यांना दोन नाही लागला तर दुसरे नंबर आम्ही घेतले होते, त्यांना त्या पद्धतीनं गेले चार दिवस संपर्क साधून आज दोनशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थी आज आणि उद्या हा कॅम्प संपन्न होतो, याचा आम्हाला आनंद होतो आहे. Thank you.
एखादी अपंग व्यक्ती आपल्या घरात असेल आणि ते त्याचं अपंगत्व अति जास्त प्रमाणात असेल तर कुठेतरी अडगळीत पडायचं, ते दुर्लक्षित होते, कुटुंबाकडूनही दुर्लक्ष होतं. परंतु अशा व्यक्तींच्या आयुष्यात आधार बनून येणारी ही रोटरी संस्था आहे. त्या रोटरी संस्थेने एवढं सर्व या लोकांना उभं पाय आपल्या पायावर उभं करण्यासाठी, त्यांच्या हातांना काम मिळण्यासाठी किंवा स्वतःचं स्वतः काम करायला त्यांना प्रवृत्त करण्यासाठी किंवा त्यांचा आधार होण्यासाठी ही संस्था काम करते. त्या या सर्व त्यांच्या सामाजिक उपक्रमास किंवा रोटरीला या ठिकाणी धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत. धन्यवाद.